नमस्कार मित्रांनो, job corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतीय नौदलात SSR medical assistant पदांसाठी जी भरती निघालेली आहे तिचा संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर या अपडेटमध्ये भरती कशा प्रकारे असणार आहे, किती पदांसाठी जागा असणार आहे, अर्ज कोठे करू शकता, अर्ज फी किती असणार आहे, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, चला पाहूया. तर इथे जी एकूण पदे देण्यात आलेली आहेत, तर इथे पदे संख्या अजून देण्यात आलेली नाहीयेत. तर तुम्ही इथे पाहू शकता पद संख्या तुर्तास निर्देशित नाहीये. तर जे काही पद संख्या आहे ते अजून इथे देण्यात आलेले नाहीयेत. ज्या वेळेस काही पद संख्या तुम्हाला देण्यात येतील त्यावेळेस तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट केला जाईल. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे, जेणेकरून जो काही नवीन अपडेट असेल ते तुम्हाला लगेच मिळेल. त्यानंतर इथे पदाचे नाव व तपशील. तर इथे पद जे SSR medical असिस्टंटसाठी जी संपूर्ण भरती निघाली आहे ते इथे पदसंख्या अजून दिलेली नाहीये. तर पदसंख्या दिल्यानंतर तुम्हाला अपडेट करण्यात येईल. त्यानंतर इथे शैक्षणिक पात्रता, तर इथे शैक्षणिक पात्रता ही 50% गुणांसह 12वी PCB उत्तीर्ण असायला पाहिजे. तर जे कोणी या शैक्षणिक पात्रतेमध्ये मोडत असेल तर त्यांनी ते अर्ज करू शकतात. त्यानंतर इथे वयाची अट, तर इथे वयाची अट ही जन्म 1 नोव्हेंबर 2003 ते 3 एप्रिल 2007 दरम्यान ज्यांचे कोणाचे या तारखेमध्ये जन्म झालेला असेल तर ते यासाठी पात्र असणार आहेत. त्यानंतर इथे नोकरी ठिकाण, तर इथे नोकरी ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. तर संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला कुठेही नोकरी मिळू शकते. त्यानंतर इथे फी, तर यासाठी कुठल्याही प्रकारचा शुल्क आकारला नाहीये, कुठल्याही प्रकारची फी नाहीये. ज्यांना कोणाला अर्ज करायचे ते अगदी सहजरित्या मोफतरित्या अर्ज करू शकतात. त्यानंतर इथे महत्त्वाच्या तारखा, तर इथे महत्त्वाच्या तारखांमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 17 सप्टेंबर 2024 असणार आहे. तर त्यानंतर परीक्षा, ही परीक्षा नंतर करण्यात येणार आहे. तर परीक्षाचा जो काही अपडेट असेल तो आल्यानंतर तुम्हाला अगदी सहजरित्या आमच्या चॅनलवर मिळेल. त्यासाठी तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जो काही नवीन अपडेट आहे तो लगेच मिळेल. त्यानंतर इथे महत्त्वाच्या लिंक, तर महत्त्वाच्या लिंक्समध्ये तुम्हाला जाहिरात PDF, online अर्ज, तर इथे तुम्ही पाहू शकता 7 सप्टेंबर पासून ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर इथे अधिकृत वेबसाईट, तर या सर्वांची लिंक तुम्हाला हे व्हिडिओमध्ये जी PDF पाहतात तिची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल. तर त्या डिस्क्रिप्शनमधून तुम्ही PDF download करून अगदी सहजरित्या त्या तिन्ही लिंकवर तुम्ही रिडायरेक्ट होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सोपं होईल.
तर अशा प्रकारे मित्रांनो, संपूर्ण भरतीचा अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर आपण अशाच प्रकारे सरकारी आणि खाजगी नोकरींचे अपडेट घेऊन असतो. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही नवीन अपडेट्स असतील ते तुम्हाला मिळत राहतील.